अठराव्या लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी विरोधी पक्षांचीही प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी झाशीच्या ललितपूर इथं संयुक्त प्रचारसभा घेतली. वाढती महागाई, बेरोजगारी तसंच शेतकऱ्यांच्या सद्य परिस्थितीवरून अखिलेश यादव यांनी भाजपा सरकारला लक्ष्य केलं. भाजपा सरकारनं गेल्या दहा वर्षात शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावून घेणारे काळे कायदे आणल्याचा आरोप त्यांनी केला. देशात इंडी आघाडी देशात संविधान वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, तर भाजपा आणि मित्रपक्ष यांचा संविधान नष्ट करण्याचा प्रयत्न आहे, मात्र जगातली कोणतीही शक्ती देशाचं संविधान नष्ट करू शकत नाही, असं राहुल गांधी यावेळी म्हणाले. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी उत्तर प्रदेशातल्या महाराजगंज आणि गोरखपूर इथं प्रचारसभा घेतली. राज्यात डबल इंजिन सरकार अयशस्वी ठरल्याची टीका त्यांनी महाराजगंज इथं प्रचारसभेला संबोधित करताना केली. भाजपा आणि आर एस एसची विचारधारा अल्पसंख्याक आणि आदिवासी समाजाचा विकास खुंटवण्याची विचारधारा आहे, असं ते म्हणाले. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी उत्तर प्रदेशच्या अमेठी इथं प्रचारसभेला संबोधित केलं. सत्तर वर्षात काँग्रेसनं जनतेसाठी काम करत विकास केला, मात्र भाजपा उद्योगपतींच्या लाभासाठी केवळ काम करत असल्याचा आरोप त्यांनी केला. देशात सध्या बेरोजगारी आणि महागाई वाढली असल्याची टीका त्यांनी केली. हरियाणाच्या कुरुक्षेत्रमध्ये आपचे नेते अरविंद केजरीवाल यांनी रोड शो घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गॅरंटी खोटी आहे असं सांगत त्यांनी दिलेली कोणतीही गॅरंटी पूर्ण न केल्याचा आरोप केजरीवाल यांनी केला. चार जूनला देशात इंडिया आघाडीचं सरकार असेल आणि यात केंद्रात आप पक्षाच्याही मंत्र्यांचा समावेश असेल असं ते म्हणाले. बसपाच्या नेत्या मायावती गुडसरा इथं प्रचार करणार आहेत.